चांदणी चौकातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी महापालिकेने बहुमजली उड्डाणपूल उभारण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. यासाठी 220 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. चांदणी चौकातील वाहतुकीचे नियोजन फसल्याने या भागात नागरिकांना वारंवार वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. सकाळी आणि संध्याकाळी या भागात तासन तास वाहतूक कोंडी होत असते. चांदणी चौकातील वाहतुकीचा कायमचा प्रश्न सोडविण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पालिकेने या प्रकल्पाचे सादरीकरण केले. या प्रस्तावानुसार अस्तित्वातील डीपी रस्त्यांचे रुंदीकरण करणे, पाषाण बावधान ते कोथरूड रस्त्यावर 2 सबवे तयार करणे, राष्ट्रीय महामार्गावर 60 मीटर रुंदीचे पूल उभारणे, मुळशी मुंबई मार्गासाठी स्वतंत्र 2 लेन करणे, सिग्नल विरहित चौक करणे अशी या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आहेत. यासाठी 220 कोटी रुपये खर्च येणार असून महापालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध केला जाईल. हा प्रकल्प पूर्ण होण्यास 5 वर्षांचा कालावधी लागेल, असे नगरसेवक शंकर केमसे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.